तर आता एक मोठी बातमी सध्या समोर येते परळीमधून. एसआयटी आणि सीआयडी पथकाची स्थापना करा अशी मागणी महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. महादेव मुंडेंच्या पत्नीनं ही मोठी मागणी सध्या केली आहे. तर महादेव मुंडे यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. 15 ते 16 महिने या घटनेला उलटून गेलेत. आता या प्रकरणासंदर्भात एसआयटी आणि सीआयडीची स्थापना करावी अशी मागणी महादेव मुंडेंच्या पत्नीनं केली आहे. महादेव मुंडे खून प्रकरणाला 15 महिने झाले तरी अद्यापही आरोपी बाहेर फिरतोय. आम्ही 2 वेळा पोलीस अधीक्षक यांची भेट घेतली आहे, मात्र आरोपी अद्यापही फरार असून आरोपी सापडत नसतील तर त्यांना ताब्यात घेण्यासाठी एसआयटी आणि सीआयडी पथकाची स्थापना करावी अशी मागणी महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केली आहे. तर यासोबतच त्यांनी सुरेश धस यांचे आभार मानलेत. तर खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडे न्यायाची मागणी करणार असल्याचं देखील सांगितलंय. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रमेश महामुने यांनी.
परळी येथील महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणाला आज 15 महिने उलटून गेले तरीही अद्यापपर्यंत आरोपींना या ठिकाणी पकडण्यात आलेलं नाही. या ठिकाणी एसपीच्या मार्फत एक पथकही नेमण्यात आलेलं आहे. महादेव मुंडे यांच्या पत्नी आपल्या सोबत आहेत. नेमकं काय सांगाल ताई?
आम्हाला तर न्याय पाहिजे ना. न्यायासाठी तर आम्ही दर दर ठोकरे खाते हिंडत आहोत. 15 महिने झालं आम्ही, तरी पण आम्हाला न्यायाची काहीच अपेक्षा प्रशासनाकडून मिळालेली नाही. तर सुरेश धस साहेबांनी जेव्हा वाचा फोडली या प्रकरणाला त्यावेळी थोडा आशेचा किरण आम्हाला मिळाला. तर मग आम्ही दोनदा SP सरांची भेट घेऊन त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की 100% आपण आरोपी अटक करू. तरी पण मला प्रशासनावर विश्वास नाही आहे, कारण इथल्या परळी पोलिसांनी पूर्ण प्रकरण दाबून त्यांना कुणाचे कॉल आले, आरोपीच्या दारात जाऊन त्यांनी आरोपी अटक केली नाही.
या ठिकाणी सुप्रियाताई सुळे येणार आहेत, काय तुमची मागणी असणार आहे?
ताईंकडे एवढीच मागणी आहे की आम्हाला न्याय द्या, आम्हाला बाकी काही नाही, आम्हाला न्याय पाहिजे. माझ्या नवऱ्याचे जी निर्घृण हत्या केली आहे त्याचे आरोपी तात्काळ अटक करायला, नाहीतर SIT CID लावून तरी चौकशी करा. या पोलीस प्रशासनाच्या जर होत नसलं तर SIT CID ला लावून इथल्या परळीतल्या पोलिसांची अगोदर चौकशी करायला हवा.
सुरेश धसांच्या बाबतीत तुम्ही काय सांगाल नेमकं या ठिकाणी?
धस साहेबांनी जातपात न बघता त्यांनी एक मर्डर झालाय, एक गुन्हा झालाय ना, मग त्यांना वाचा फोडली. जे प्रकरण धुरळा पडला होता त्या प्रकरणावर असं प्रकरण त्यांनी उघडं केलंय की एक गरीब कुटुंबाला न्याय द्यायला ते पुढे सरसावलेत. तर त्यांनी नव्हत्याच होतं अशी स्टेप चालू केली आहे आणि त्यांना माझ्या मनापासून आभार आहेत.
विशालसह रमेश महामुने, परभणी, परळी.